गौरीपूजन सोहळ्याप्रसंगी केली तिन्ही सुनांची पूजा गौरीपूजनाच्या दिवशी खरी लक्ष्मी तर म्हणजेच घरची सून असते सुनांना लक्ष्मी मानून सन्मान करणारा महाराष्ट्रातील पहिला सासरा रामचंद्र येईलवाड येईलवाड नांदेडच्या पुरोगामी संकल्प रूढी परंपरा पाळत गोडवा जपण्याची परंपरा ही पाळल्यास जीवनाचा आनंद वाढला जातो अशीच परंपरा येथील येईलवाड परिवाराने जोपासली आहे ज्येष्ठ गौरी पूजन सणाच्या काळात आपल्या सुनांचे गौरी पूजन करून सासू सुनेचं प्रेमळ नातं सलग पाच वर्ष जोपासत एक आदर्श जनमानसात या परिवारानं ठेवलाय शहरातील येईलवाड कुटुंबात सासू सुना या लक्ष्मीच्या पावलाप्रमाणे एकरूप झाल्या आहेत कंधारमधील येईलवाड परिवारानं तिन्ही सुनांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठ गौरी म्हणून पारंपरिक पद्धतीनं बसवत त्यांचं पूजन केलं सलग पाचव्या वर्षी अशा वेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरा करत त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे तिन्ही सुनांचे उत्साहात चालत्या बोलत्या गौरींची स्थापना करून खरी लक्ष्मी ही सुनच असते अशा पुरोगामी संदेश समाजासमोर येईलवाड कुटुंबियांनी दिला आहे आमचे सासू सासरे हे आईबाबा आहेत त्यांनी आम्हाला खूप आदर दिला आहे आम्हीही त्यांचा तितकाच आदर करतो असे गौरी झालेल्या तीनही सुनांनी सांगितले नमस्कार इथे जमलेल्या सर्वांना मी त्रिवार वंदन करून माझे दोन शब्द सांगण्यात येत आहे की सर्वांना एक स्वामी समर्थाचा तारक मंत्र आहे त्याप्रमाणे मी आमच्या आई बाबांचे एक कडव हे केलेलं आहे निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड आई बाबांचं बळ माझ्या पाठीशी आहे जिथे यांनी राहतात तिथं सर्व काही शक्य आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी आहे जिथं काही शक्य नाही तिथं म्हणतात की शक्य आहे शक्य अशा ग्रेट मी प्रार्थना करते अखंड आयुष्य लाभावी अशी इच्छा आहे आणि समाजांना मी एक सांगू इच्छिते की जे काही आमचे बाबा परिवर्तन घडून आणण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे एवढे दोन शब्द बोलून मी लक्ष्मीचा हा कार्यक्रम दरवर्षी प्रमाणे वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे खरंच आमचे बाबा त्यांचं मन खूप मोठं आहे त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं निर्माण होणार नाही आणि पाहिलं पण नाही असं आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे गौरी पूजन लक्ष्मी पूजन खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे आपली मुलगी आहे आपली पत्नी आहे महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना आपल्या बहिणी आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही ही परिवर्तनाची गरज आहे ते परिवर्तन समाजानी करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा तिला लक्ष्मी मानावं लाकडाला पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये ही एवढी विनंती करतो धन्यवाद लोकनायक न्यूज करिता मनोज मणपूर्वे नांदेड लोकनायक न्यूज